मृत्यूनंतर घरात का वाचावे गरुड पुराण आश्चर्यकारक आहे जाणून घ्या शास्त्रात दिलेली माहिती <द्णागी> <द्णागी> श्री स्वामी समर्थ लाईफ एव्हिएशन या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत गरुड पुराण हे हिंदू धर्माच्या सोळा पुराणांपैकी एक आहे ज्यामध्ये भगवान विष्णूंनी मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या प्रवासाबद्दल तपशीलवार वर्णन केले आहे सामान्यत एखाद्याच्या मृत्यूनंतर घरी गरुड पुराणाचे पठन केले जाते हिंदू धर्मात जेव्हा एखाद्या नातेवाईकाच्या घरी मृत्यू होतो तेव्हा अंतिम संस्कारासह अनेक विधी आहेत जे तेरा दिवस चालतात तेरा दिवस मृत व्यक्तीच्या घरी गरुड पुराणाचे पठन केले जाते असे मानले जाते की मृत व्यक्तीचा आत्मादेखील तेरा दिवस घरी राहतो आणि कुटुंबातील सदस्यांसह गरुड पुराणाचे पठण ऐकतो यामुळे आत्म्याला सांसारिक आसक्ती सोडणे आणि मोक्ष प्राप्त करणे सोपे होते यासोबतच गरुड पुराणात अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आल्या आहेत ज्यांचे पालन केल्याने व्यक्तीचे जीवन सोपे साधे आणि यशस्वी होते गरुड पुराण काय आहे गरुड पुराण हे पंथाशी संबंधित धर्मग्रंथ आहे असे म्हटले जाते की एकदा पक्ष्यांचा राजा गरुड याने भगवान विष्णूंना प्राण्यांचा मृत्यू यमलोक या यात्रा नरक योनी आणि आत्म्यांचे मोक्ष यासंबंधी अनेक रहस्यमय आणि गुढ प्रश्न विचारले भगवान विष्णूंनी गरुडाच्या या प्रश्नांची सविस्तर उत्तरे दिली प्रश्नोत्तराच्या या मालिकेला गरुड पुराण म्हणतात यामध्ये स्वर्ग नरक पाप पुण्य पुनर्जन्म इत्यादी व्यतिरिक्त ज्ञान विज्ञान आचार नियम आणि धर्म इत्यादी गोष्टी सांगितल्या आहेत एकीकडे गरुड पुराणात मृत्यूचे रहस्य सांगितले तर दुसरीकडे यशस्वी जीवनाचे रहस्यही त्यात दडलेले आहे त्याचे पठण अनेक शिकवणी देते आणि एखाद्या व्यक्तीला मृत्यूपूर्वी आणि नंतरची स्थिती कळते जेणेकरून तो चांगले आणि पुण्यकर्म करतो दररोज आध्यात्मिक विषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा मृत व्यक्तींच्या घरी गरुड पुराणाचे पठण का केले जाते गरुड पुराणात मृत्यूपूर्वीची आणि नंतरची परिस्थिती सांगितली आहे असे मानले जाते की मृत्यूनंतर मृताचा आत्मा तेरा दिवस कुटुंबातील सदस्यांसोबत राहतो अशा स्थितीत मृत व्यक्तीच्या घरी गरुड पुराणाचे पठन केल्याने त्याला स्वर्ग गती सद्गती अधोगती दुःख इत्यादी गोष्टी कळतात त्याचवेळी त्याला हे देखील कळते की त्याला त्याच्या कर्मानुसार वाटेत कोणत्या गोष्टींना सामोरे जावे लागेल आणि तो कोणत्या जगात जाईल तसेच जेव्हा मृत व्यक्तीच्या घरी गरुड पुराणाचे पठण केले जाते तेव्हा घरातील सर्व लोक एकत्र बसून ते ऐकतात अशा स्थितीत घरातील लोकांनाही कळते की कोणत्या कर्माने नरक मिळतो आणि कोणत्या कर्माने मोक्ष मिळतो माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या लाईफ एव्हिएशन या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा धन्यवाद